मागच्या तासिकेमध्ये आपण इकारांत म्हणजे छोट्या ईच्या शब्दांचं वाचन केलं. आज आपल्याला मोठ्या ईचं म्हणजे इकारांत शब्दांचं वाचन करायचे. मोठ्या ईची मात्रा अशी असते. मोठ्या ईचा आवाज कसा निघतो? ई म्हणजे लांब निघतो. आता मोठ्या ईची मात्रा ह्या अक्षरांना दिल्यानंतर ह्या अक्षरांचा आवाज पण कसा होतो रे? लांब निघतो, है ना? आता ड ला मोठ्या ईची मात्रा दिली का आवाज कसा येईल? डी. ल ला दिल्यानंतर, व ला दिल्यानंतर वी. बरोबर. आता हे अक्षरे तुम्हाला शिकवलेले आहेत. ह्या अक्षर गटापासूनच हे शब्द अर्थपूर्ण शब्द बनवलेले आहेत. आता हे शब्द आपल्याला वाचायचे. वाचते वेळेस तुम्हाला दोन अक्षर असलेले शब्द सहज वाचता येऊ लागलेत. म्हणून काय करायचं, तुम्हाला सुरुवातीला दोन अक्षरांचा गट करायचा. किती अक्षरांचा गट करायचा बाळांनो? दोन अक्षरांचा. आणि जे उर्वरित अक्षरे असतात त्यांचा एक गट करायचा आणि हे दोन्ही गट वाचन करायचे आणि ते जोडायचे आणि जोडून सलग वाचन करायचे. त्यांचं कसं वाचन करायचे? सलग. आता इथं बघा शब्द आहे व रा. अगोदर ह्या दोघांचंच वाचन करायचं. व रा ह्या दोन अक्षरांचं वाचन केलं, काय होईल मग? व रा. काय होईल? वरा. आता काय जोडायचे? किती अक्षरे राहिलेले आहेत? एकच अक्षर राहिलेलं आहे. एक अक्षरांचं नाव काय आहे? डी. मग वराडी काय होईल? वराडी. आता बघा ह्या अक्षरा ह्या शब्दामध्ये किती अक्षरे आहेत? चार अक्षरे आहेत. आता चार अक्षरे असले तर दोन अक्षरांचा एक गट करायचा. ह्या दोन अक्षरांचा गट केला, ह्यांचं वाचन करायचं सुरुवातीला. काय होईल? विप. काय होईल रे? विप. आणि ह्या दोन अक्षरांचा रीत. मग आता काय होईल? सलग वाचन करायचं आहे. विपरीत. काय होईल? विपरीत. समजलं कसं वाचन करायचं ते बाळांनो? चालेल. हं श्रद्धा तू वाच बरं, इथून वाच सुरुवातीपासून. हां वाच बाळा,
D D D V E B B L B T D E
वाच बाळा पुढची लाईन वाच.
ब बा ई बाई आपली ड डी ताई दिताई दिलीप दिलीप
हम्म. दोन अक्षरांचा गट कर बाळा सुरुवातीला.
दीपा Deepa Wali Deepavali
Very good. हम्म.
आ डो आडो दादी आडो दादी
हा दोन अक्षरच वाचते. Very good. हम्म. Very nice. Sit down. Next Srushti तू वाच बाळा.
हा वाच.
का क का क डी का क का क डी काकडी.
का काय ना बाळा? Very nice.
व री
री आहे का बाळा? लक्ष देऊन वाच.
रा व रा डी वराडी.
हा, Very nice,
आ र ती आरती.
very good.
का की काकी. डी
दी आहे का बाळा ते?
The
the आहे का? व्यवस्थित लक्ष देऊन वाच.
दा री दारी.
हम्म, Very good.
का ग
दोन अक्षरच वाच अगोदर, दोन अक्षरांचं.
का ग दी कागदी.
हा, Very nice. Next माही, तू वाच बाळा. बस.
गरी गरी ग री बी गरिबी.
हा, वे वाच बाळा. हम्म, Very nice,
वा री वारी.
very good.
व डी वडी.
हम्म,
व डील वडील.
हा,
पा प पाप पापडी
असं. हम्म, व्हेरी गुड. सलग वाच.
पापडी.
असं. हा,
बा द बाद बा the E बादली.
हम्म, Very nice,
वा क वाक वा क डी वाकडी वाकडी.
हम्म, very nice. Next Savani, तू वाच बाळा.
प विपलत विपरीत.
हा, हे पण दोन अक्षरांचा गट कर बाळा.
वि प विप ली त विपरीत.
हा हा, पुढे बघून वाच. हा,
पी डी पिडी त पीडित.
Very good.
वा ल वाल कली वालकली.
हम्म, Very nice.
ती तला ती ली तिली पी प तिली प.
हम्म, very good,
घी घला घा गली घागरी.
very good.
दी ली दिली.
Very nice. Sit down. आपण ह्या शब्दांचं वाचन केलं. आता काय करायचं, काही मुलं वाचायचे बाकी राहिलेत, त्या मुलांनी एका एकाने हे शब्द वाचायचे आणि जे खाली बसलेले मुलं आहेत त्यांनी पाठीमागं म्हणायचं. ओके.